मनसेच्या हिंदी सक्तीच्या भूमिकेला उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. तसंच सोमवारपासून सह्यांची मोहीम सुद्धा मनसे पक्षातर्फे राबवण्यात येणार आहे. तर हिंदी सक्ती विरोधात मनसे आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी हा इशारा दिलाय. आपण पाहतोय राज्यात शाळांमध्ये हिंदी भाषेच्या सक्तीवरून आता मनसेनं चांगलंच आक्रमक व्हायचं ठरवलेलं आहे. तसंच कडाडून विरोध केल्यानंतर आता मनसे हिंदी भाषेच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहेत. तर मनसेच्या हिंदी सक्तीच्या भूमिकेला उत्तम प्रतिसाद नागरिकांचा मिळतोय असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.
मला असं वाटतं की आम्ही जी भूमिका मांडतोय त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद आज सर्व महाराष्ट्रातनं येतोय. लोक या गोष्टीवर भयंकर संतप्त आहेत. ज्या पद्धतीने आडमार्गाने पहिली ते पाचवीच्या मुलांना हिंदी शिकण्याची सक्ती करण्याचा प्रयत्न हा शासनाकडनं केला जातोय, त्याचा निषेध हा सर्व स्तरातनं महाराष्ट्राच्या व्यक्त होतोय आणि या प्रतिसभागृहामध्ये सुद्धा त्याची एक झलक आपल्याला सगळ्यांना दिसली. येणाऱ्या पुढच्या आठवड्यात सोमवारपासनं आम्ही सह्यांची मोहीम पासून सुरुवात करतोय. त्यानंतर अनेक विविध पालकांना भेटून या सर्व गोष्टींमध्ये लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.